drugs प्रकरणातला आरोपी जामिनावर बाहेर, जोरदार सोहळ्यात भाजपा प्रवेश. महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या तुळजापूर ड्रग्स प्रकरणाचे पडसाद हे आजही उमटतायत, पण एका धक्कादायक राजकीय घडामोडीनं हे प्रकरण पुन्हा ऐरणीवर आलंय. drugs प्रकरणातील आरोपींना राजकीय आश्रय मिळत असल्याचा थेट आरोप करत खासदार सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक खरमरीत पत्र लिहिलंय. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि यातून कोणते गंभीर प्रश्न निर्माण झाले, चला पाहुयात सविस्तर. अकरा नोव्हेंबरला सोलापूरमध्ये एक महत्त्वाचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यात सोलापूरचे दिवंगत माजी महापौर महेश कोठे यांचे पुत्र प्रथमेश कोठे यांनी समर्थकांसह भाजपात प्रवेश केला. मात्र या सोहळ्यातील एका चेहऱ्यानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली. हा चेहरा होता तुळजापूर ड्रग्स प्रकरणातील जामिनावर बाहेर असलेला आरोपी माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वरचा. drugs सारख्या गंभीर गुन्ह्यात आरोपी असलेल्या व्यक्तीला सत्ताधारी पक्षात प्रवेश दिल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
एकंदर तुळजापूर शहराला या ड्रग्जमुळं बदनाम करणारी खरं तर ही लोक आहेत आणि बदनामीपेक्षा तिथल्या तरुण युवकांना या व्यसनाच्या आहारी घालणं म्हणजे अक्षरशः पुढची पिढी बर्बाद करणारी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाला जर एखादा पक्ष प्रवेश देत असेल, राजकीय आश्रय देत असेल, तर मी तुळजापूरच्या जनतेला आवाहन करेन की बाबा आता ह्या लोकांचा हिशोब करण्याची वेळ लवकरच तुमच्यावर आहे आणि तो हिशोब करत असताना आपली पुढची पिढी बर्बाद करणाऱ्या लोकांना आपण आपल्याला लोकशाहीनं जे शस्त्र दिलंय मतदानाचं, त्याच्या माध्यमातनं योग्य असा धडा शिकवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय भारतीय जनता पार्टीचं चालचरित्र आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी कायमस्वरूपी म्हणत होतो की ह्या drugs प्रकरणाला कुणी पाठीशी घातलं, कोण फोफावलं, मला वाटतं त्याचे खरे सूत्रधार हे राणा पाटीलच आहेत, हे त्या ठिकाणी अधोरेखित होते.
या घटनेची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना एक अत्यंत कठोर शब्दात पत्र लिहिलं. त्यांनी म्हटलंय, drugs तस्करीला राजाश्रय मिळतोय हे अत्यंत चिंताजनक आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना राजकीय पक्षात स्थान देणं म्हणजे समाजविघातक प्रवृत्तींना प्रोत्साहन देण्यासारखं आहे. लोकशाहीत पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण गुन्हेगारांना आसरा देणं ही जबाबदार राजकारणाची पद्धत नाही, अशीही त्यांनी टीका केली आहे आणि सोबतच दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पण नेमकं काय आहे हे तुळजापूर ड्रग्स प्रकरण, ज्याचे धागेदोरे राज्याच्या राजकारणापर्यंत पोहोचले आहेत? तर गेल्या काही काळापासून तुळजापूरमधील drugs प्रकरणानं महाराष्ट्राला हादरवून सोडलंय. या प्रकरणात आतापर्यंत एकूण पस्तीस आरोपी निष्पन्न झाले आहेत. त्यापैकी चौदा आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर एकवीस आरोपी अजूनही फरार आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांची नावं समोर येत आहेत.
तपासात असंही समोर आलंय की आरोपींच्या बँक खात्यांमधून सुमारे पाच कोटी रुपयांचे व्यवहार झाले आहेत. या प्रकरणाच्या भीतीनं तुळजापुरातून जवळपास शंभर लोक गायब झाल्याचीही माहिती मिळतीये. काही खास हॉटेल्समधून या ड्रग्जची विक्री व्हायची असंही सांगितलं जात आहे. या प्रकरणाची व्याप्ती इतकी मोठी आहे की आतापर्यंत अनेक आमदारांच्या आणि खासदारांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांवर राजकीय लागेबंद असल्याचा आरोप करत आरोपींसोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू आहे आणि अजून नवीन धागेदोरे समोर येण्याची शक्यता सुद्धा आहे. तर आता या पक्षप्रवेशामुळे विरोधकांकडून भाजपवर गुन्हेगारांना राजकीय आसरा दिल्याचा आरोप होतोय. हा फक्त एका व्यक्तीच्या प्रवेशाचा प्रश्न नाही, तर राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा आणि राजकीय नैतिकतेचा सुद्धा प्रश्न आहे, असं म्हणत सुप्रिया सुळे आणि ठाकरेंचे नेते ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा टीका केली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या संपूर्ण विषयावर आणि या पक्षप्रवेशावर तुमचं काय मत आहे? कमेंट नक्की करा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.